गुंतवणुकीवर जादा परतावा मिळवून देण्याचं आमिष दाखवून कोट्यावधी रुपयांची फसवणूक करणाऱ्या राजेंद्र नेर्लेकरला आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान त्याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्याला अठरा ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. हुपरी इथं राहणाऱ्या राजेंद्र भीमराव नेर्लेकरनं गुंतवणुकीवर जादा परतावा देण्याचं आमिष दाखवून कोल्हापूरसह अन्य जिल्ह्यातील अनेक गुंतवणूकदारांची आर्थिक फसवणूक केली आहे. हुपरी आणि शाहूपुरी पाठोपाठ आंध्र प्रदेशमधील गुंतवणूकदारांनी नेर्लेकर विरोधात फसवणूक केल्याबद्दल गुन्हे दाखल झाले होते. मात्र गेल्या वर्षभरापासून तो पसार झाला होता. नेर्लेकर बेपत्ता असल्याची तक्रारही त्याच्या पत्नीनं यापूर्वी दोन हजार चोवीस मध्ये हुपरी पोलिसात दिली होती. आज तागायत गुंतवणूकदारांची जवळपास बारा कोटीहून अधिक रकमेची फसवणूक करून तो पसार झाला होता. दरम्यान आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक एम के इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं आदमापूर इथून नेर्लेकरला अटक केली आहे. दरम्यान नेर्लेकरला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्याला अठरा ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.